नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त खुसखुशीत असा हा मसाला पराठा. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेला हा पराठा खायला तेवढाच टेस्टी आहे, बनवायला अगदी सोपा आहे, कारण खूप काही साहित्याला लागत नाही. सो मस्त झटपट असं तयार होतो. तुम्ही बघू शकता ते खूप सारे लेयर्स याला पडलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत असा हा तयार होतो, तेवढाच सॉफ्ट आहे मस्तच. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे कणिक. तर मी इथे ऑलरेडी कणिक मळून घेतलेली आहे. पोळ्यांसाठी कणिक मळली होती, तर त्यातली ही शिल्लक राहिलेली कणिक आहे. त्याचप्रमाणे उकडलेला बटाटा, 1 चमचा काळे तीळ, तेल, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, मिरची पावडर, हळद, धणे पावडर, पांढरे तीळ, चिली फ्लेक्स. तर सर्वात आधी आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे एका बाउलमध्ये मी हा बटाटा काढून घेतलेला आहे. थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. एरवी आपण जो मसाला पराठा खातो त्यापेक्षा हा थोडासा वेगळा लागतो, कारण यामध्ये आपण बटाटा देखील ॲड केलेला आहे. सो मस्त असा टेस्टी मसाला पराठा तयार होतो. तर यामध्ये आपण घालणार आहोत हे सर्व मसाले. त्याचप्रमाणे कोथिंबीर आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. मस्त छान असा मसाला तयार झालेला आहे. सो मसाला इथे तयार झालेला आहे. आपण आता याची पोळी लाटून घेणार आहोत. सर्वात आधी मी याचे छोटे छोटे पेढे बनवून घेणार आहे. सो अशा पद्धतीने याची पोळी लाटून घ्यायची आहे.
सो इथे आपली पोळी तयार झालेली आहे. यावर आपण घालणार आहोत थोडंसं तेल. सगळीकडे पसरवून घ्यायचंय. आणि आपण हा जो मसाला तयार केला आहे तो मसाला देखील सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. सो मसाला सगळीकडे लागलेला आहे. यावर आपण थोडंसं कोरडं पीठ घालणार आहोत. पीठ असं भुरभुरून घ्यायचंय. मस्त. आणि ह्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड झाल्यानंतर मस्त असा रोल तयार करून घ्यायचा आहे. वा मस्त. थोडंसं कोरडं पीठ, थोडेसे काळे तीळ आणि मस्त अशी कोथिंबीर. सो हा पराठा असा लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे. सो अशा पद्धतीने मस्त असा पराठा आपला लाटून तयार झालेला आहे. तर आपण हा आता भाजून घेणार आहोत. आपण खूप जाड किंवा खूप पातळ असा लाटलेला नाहीये. सो तुम्ही बघू शकता इथे मस्त असा पराठा इथे आपल्याला तयार झालेला आहे. सो आता मस्त भाजून घेणार आहोत. सो पराठा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. यासाठी मी इथे थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहे. मस्त खरपूस असा हा पराठा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. सो पराठा आपण आता पलटून घेणार आहोत. वा मस्त, दोन्ही बाजूनी छान खरपूस असा हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तेलाचा किंवा तुपाचा, बटरचा देखील वापर तुम्ही इथे करू शकता. तर मी अगदी थोडंसं तेल इथे स्प्रेड करून घेणार आहे.
सो मस्त खमंग असा हा पराठा इथे आपला भाजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे दोन्ही साईडने छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. सो हा आता मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने राहिलेले पराठे देखील मी भाजून घेणार आहे. सो अशा पद्धतीने मस्त खुसखुशीत असे हे आपले मसाला पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे खूप सारे लेयर्स याला पडलेले आहेत. वा, मस्तच. तर तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा ब्रेकफास्टसाठी देखील हा पराठा बनवू शकता. खायला खूप टेस्टी लागतो. आलू पराठ्यापेक्षा हा पराठा खूपच वेगळा असा लागतो. सो तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.